हाय, हॅलो, नमस्कार. मी Reshma, Reshma Arnav lifestyle या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आज आपण आलो आहोत अं, संभाजीराजे उद्यान अं, मध्ये. तर तुम्हाला तिथली टूर करून दाखवतो, तर चला. तर इथं मस्त लय फिश पॉन्ड, तर ते पण दाखवते तुम्हाला.
राहणारे घर.
इथं काल्पनिक किल्ला थोडक्यात दाखवलेला आहे, म्हणजे आर्टिफिशियली तयार केलेला आहे. तर इथं मस्त फिशचं हे आहे, तर ते अजून चालू नाही झालं. ह्याच्या आधी पण आम्ही एकदा येऊन गेलेलो.